झाडांकडून मिळालेले काही सकारात्मक धडे. ज्याप्रमाणे झाड जुनी पाने गाळून टाकतं, त्याचप्रमाणे आयुष्यात आलेल्या कटू आठवणी आणि नकारात्मकता सोडून द्या. नवी सुरुवात नेहमी सुंदर असते. जुने गेल्याशिवाय नवीन स्वीकारता येत नाही. धावपळीच्या जीवनात थोडा वेळ स्वतःसाठी काढा. या बाकाप्रमाणे तुमचे मन शांत ठेवा. शांत मन हे सर्वात मोठे शक्तीचे स्रोत आहे. शांतता हे यशाचे पहिले पाऊल आहे. समोरचे भविष्य धुक्याप्रमाणे अस्पष्ट असले तरी प्रत्येक पाऊल तुम्हाला तुमच्या ध्येयाजवळ नेत आहे. विश्वास ठेवा, मार्ग सापडेलच. संकटामध्येही संधी दडलेली असते, फक्त बघण्याची दृष्टी हवी. रोजची सकाळ म्हणजे देवाने दिलेली नवी संधी. दुसऱ्यांसाठी चांगले करा, ते तुमच्याकडे दुपटीने परत येईल. यशासाठी जिद्द आणि सातत्य आवश्यक आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्ही खूप काही करू शकता. आयुष्य सुंदर आहे, फक्त सकारात्मक दृष्टीने बघा.